नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, ही माझी हेलग्या तुम्ही बघू शकता. तर भरपूर लोक असे म्हणतात का तो हेलगी आणली होती कशी आणि तुझी वाली हेलगी झाल्यात कशी मित्रांनो. तर मित्रांनो, त्याला मेडिकलमध्ये एक प्रोटीन बाट भेटत आहे मित्रांनो. तर ती आणायची आणि त्याला 1 मिली 2 मिली दररोज द्यायची मित्रांनो. तर मित्रांनो, कोंबड्याला चलत आहे, शेळ्याला चलत आहे आणि द्यायची थोडी थोडी. तर मित्रांनो, जर गुरा जनावरांनी जर नाही खाली तर त्याला पिठात घालायचे, नाही तर मग आपला इंजेक्शन राहतो त्याच्यात थोडंसं भरायचं 1 मिली आणि ते त्याला पाजायचं मित्रांनो. तर मित्रांनो, ती कोणती बाटली ते आपल्या व्हिडिओला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण थोडेसे व्हिडिओ टाकतो आहे. हे आपण एक व्हिडिओ टाकणार आहे, त्याच्यात आपण समधी पूर्ण संपूर्ण माहिती देणार मित्रांनो. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. नक्की मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येतो आहे. नक्की व्हिडिओला एक सबस्क्राईब करा. नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. इकडंच थांबतो.